नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
स्वामित्व योजनेचा पंतप्रधानांच्या हस्ते होणार शुभारंभ. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते स्वामित्व योजनेचा शुभारंभ होणार आहे. दिनांक 27 जानेवारीला दुपारी 12:30 वाजता स्वामित्व योजनेचा शुभारंभ होणार आहे. हा कार्यक्रम सर्व जिल्ह्यांमध्ये डिजिटल पद्धतीनं ऑनलाईन होईल. महाराष्ट्राचे सर्व मंत्री त्यांच्या संबंधित जिल्ह्यांमध्ये या योजनेची सुरुवात करणार आहेत. स्वामित्व योजनेअंतर्गत आता प्रत्येक व्यक्तीकडे प्रॉपर्टी कार्ड असणार आहे. ग्रामीण भागातील अनेक नागरिकांना प्रॉपर्टी कार्ड नसल्यानं विविध योजनांचा लाभ घेणं शक्य होत नव्हतं. त्यामुळे जमिनीच्या मालकी हक्काचे वाद, फसवणूक आणि वडिलोपार्जित घराशी संबंधित अडचणी दूर होणार आहेत. पंतप्रधान मोदींनी देशभर ड्रोनद्वारे सर्वेक्षण करून हे डिजिटल कार्ड सादर करण्याचा निर्णय घेतलाय. याबाबत आज अधिक माहिती देताना चंद्रशेखर बावनकुळे माध्यमांशी संवाद साधताना माहिती दिली.
योजनेतून आज महाराष्ट्राला, ग्रामीण महाराष्ट्राला एक मजबूती देण्याचं काम माननीय पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे. मी माननीय पंतप्रधान मोदींचे महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेच्या वतीने आभार मानतो. एक मोठा इनिशिएटिव्ह, या देशाला डिजिटल करण्याचा एक मोठा इनिशिएटिव्ह आणि जनतेला जनतेच्या प्रॉपर्टीचा हक्क मिळवून देण्याचा इनिशिएटिव्ह माननीय मोदीजींनी घेतलेला आहे. हे असं डॉक्युमेंट असणार आहे. हे डॉक्युमेंट आधुनिक युगामध्ये अत्यंत महत्त्वाचं, एक आपल्या सर्वांना, तुम्हा आम्हाला एक आपल्या जीवनामध्ये नवा आधार देणारे डॉक्युमेंट असणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने, बाकी तर मी प्रेस नोटच्या माध्यमातून आपल्याला देणार आहे, आपण सर्वांनी ही माहिती महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेपर्यंत जाण्याकरता मुंबईपासून, पुण्यापासून नागपूरपर्यंत आमच्या डिजिटल, प्रिंट आणि सर्व मीडियाच्या माध्यमातून आपण ग्रामीण महाराष्ट्राला या योजनेमध्ये त्यांचा हक्क मिळवून देण्याकरता, जनतेला हक्क मिळवून देण्याकरता आपल्या सर्व मीडियाच्या माध्यमातून या योजनेला प्रचार प्रसिद्धीकरता सुद्धा आपण मदत करावी आणि ग्रामीण महाराष्ट्राला त्यांचा हक्क मिळवून देण्याकरता आपण सरकारला साथ द्यावी, अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे.